प्रकाशनगरचा राजा कैलासवासी गिरीश साळुंखे गणेश मंडळ विसावे भव्य रक्तदान शिबिर, वार पाच नऊ दोन हजार पंचवीस. दरवर्षीप्रमाणे गिरीश साळुंखे सार्वजनिक गणेश मंडळ गणेशोत्सवाच्या विविध सामाजिक उपक्रमांनी जल्लोषात साजरा केला जातो. मंडळाच्या पुढाकाराने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. त्यातून गरजू रुग्णाला नवसंजीवनी देऊन आपले अस्तित्व अपूर्व सहभाग सेवा कार्य समाजासाठी सदैव प्रेरणादायी आहे. रक्तदान करूया, मानवसेवा घडवूया. प्रकाशनगरचा राजा कैलासवासी गिरीश साळुंखे गणेश मंडळ. लवकरच श्रीच्या मूर्तीचे दर्शन आपल्याला या ठिकाणी होणार आहे. सोबतचा हा सभा मंडप आहे आणि सुंदर अशी श्रीची मूर्ती, श्री गणेशाची मूर्ती या ठिकाणी आहे.
कोर्टात म्हणलं तिन्ही
सर्व Satya Latur S YouTube चॅनलच्या सर्व सबस्क्रायबर्सना विनंती, श्रीच्या गणेशाचे दर्शन ज्याला घरी बसल्या बसल्या करायचे आहे त्यांनी Satya Latur S YouTube channel like, subscribe आणि शेअर करा आणि घरी बसून घ्या सर्वच गणेश मंडळाचे, प्रतिष्ठित गणेश मंडळाचे लातूरमधल्या दर्शन. श्रीचे श्री गणेशाची सुंदर अशी मूर्ती आपल्यासाठी, आपल्या दर्शनासाठी या ठिकाणी Satya Latur S YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आहे. मूर्तीचा देखावा अतिशय सुंदर आहे. आजूबाजूला वर फुलांची सजावट आहे, बाजूलाही रंगीत अशी कमान, स्तंभ आणि ही श्रीची आकर्षक मूर्ती अत्यंत रुबाबदार असा हा गणेश मंडळाचा देखावा आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन यांच्या वतीने करण्यात आले आहे.
मग आपण बी एक त्यांचं
हां, करा.
गणेश मंडळाच्या वतीनं गेले वीस वर्ष झालं, म्हणजे गणपती स्थापन होऊन वीस विसावं वर्ष आहे. वीस वर्षामध्ये कधीही न खंड पडता रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे मंडळाच्या वतीनं, सह पूर्ण सहकार्याच्या वतीनं. तसेच विसावं वर्ष गणपतीचं असल्यामुळे आपल्या गणेश भक्तांना काहीतरी त्यांचं आपण देणं लागतंय म्हणून आपण काहीतरी उगा फुल नाही फुलाची पाकळी त्यांना आकर्षण, म्हणजे गणेश गणेश गणपतीकडे आकर्षण करण्यासाठी एक फ्रीजच्या माध्यमातून
लकी ड्रॉ
लकी ड्रॉ पद्धतीने आपण अकरा फ्रीजचं आयोजन केलेलं आहे. येणाऱ्या पाच तारखेला शुक्रवारी संध्याकाळी आठ वाजता ड्रॉ पद्धतीने ते अकरा फ्रीजचं वाटप होणार आहे मंडळाच्या वतीने.
आले का व्यवस्थित?